कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेडकरांसाठी एक चिंताजनक बातमी समोर येते. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील चाकाळे कोळकेवाडी येथील मानवी वस्तीमध्ये ब्लॅक पॅन्थर ही बिबट्याची अत्यंत दुर्मिळ प्रजात निदर्शनास आली आहे. जिल्ह्यात गेल्या काही महिन्यांपासून ब्लॅक पॅन्थर निदर्शनास आल्याच्या घटना घडलेल्या होत्या. आता उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील देखील चाकाळे या गावामध्ये ब्लॅक पॅन्थर मानवी वस्तीमध्ये रात्रीच्या वेळी वावरत असल्याचे समोर आले आहे. ब्लॅक पॅन्थर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून वन विभागाने त्याची पुष्टी केली आहे. हा ब्लॅक पॅन्थरच असल्याचे वन विभागाने स्पष्ट केले आहे. त्या ठिकाणी ट्रॅक कॅमेरे वन विभागाच्या मार्फत देखील लावण्यात आले आहेत.